काय लिहिलंय वाचा? रोमनसंख्या. आणि ही अक्षर वाचा. बघितलीत का ही अक्षर कुठं? नाही? कुठं बघितली? घड्याळात. बरोबर. रेल्वेचं घड्याळ पण रोमन अंकामध्येच असतं. माझं घड्याळ पण रोमन अंकातच आहे. म्हणजे हे रोमन अंक आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. मग तुम्हाला प्रश्न येतात रोमन संख्यांवरती. मग ते प्रश्न सोडवण्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी ते आपण आज लक्षात ठेवणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवायचंय ही अक्षर आणि त्यांचा अर्थ. रोमन संख्यामध्ये फक्त 7 अक्षर आहेत. किती? 7. आणि त्याच्यावरून एवढ्या सगळ्या संख्या आपल्याला बनवायच्या आहेत. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? सगळ्यात पहिल्यांदा ह्या अक्षरांची जी किंमत आहे, म्हणजे आपल्या ज्या संख्या आहेत त्या तुम्हाला माहिती पाहिजेत ना, बरोबर. मग बघा, आय म्हणजे आहे 1, व्ही म्हणजे एक्स म्हणजे एल म्हणजे सी म्हणजे डी म्हणजे एम म्हणजे 1000. आता याच्यावरून संख्या कशा बनवायच्या बघा. पहिलं अक्षरांची नावं आणि त्याचा अर्थ तुम्हाला कळला. दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे आपल्याला या संख्या तयार करताना आपल्याला 3ची मर्यादा आहे. कशाची? 3ची मर्यादा. काय आहे? मग बघा आता 3ची मर्यादा कशी बघा. आता मला 1 लिहायचंय, मग मी काय लिहिणार? कारण तिथं आहे आय म्हणजे 1, बरोबर. मग आता मला 2 लिहायचंय, मग 2 साठी काय लिहू मी? बरोबर, 2 वेळा आय लिहिणार आहे मी, कारण तुम्ही घड्याळात पाहिलेले हे, बरोबर. आता मी 3 लिहिणार आहे. 3 साठी ट्रिपल I, very good. पण आता मी 4 लिहिताना आपल्याला काय सांगितलंय? 4 लिहिताना मी 4 वेळा आय लिहू शकते? नाही लिहू शकत. मग आपण ज्या वेळेला कोणतीही संख्या लिहू याच्या पुढची, म्हणजे आता समजा 5वरून संख्या लिहिली, म्हणजे आता समजा 5 लिहिले, 5च्या पुढं 5 अधिक 1 म्हणजे 6, 5 अधिक 2 म्हणजे 7, 5 अधिक 3 म्हणजे 8. संपलं, 3ची मर्यादा संपली. 8 पर्यंत मी लिहू शकते, त्याच्या पुढे लिहू शकत नाही. मग त्यावेळेला काय लक्षात ठेवायचे आपल्याला बघा, त्यावेळेला आपण जेव्हा एक अंक कमी असतो ना, एक अंक कमी असतो, किती? एक अंक कमी असतो त्यावेळेला आधी लिहायचा.
मग तो आधी कसा लिहायचा बघा. आता 3 झाले, 3 नंतर मला काय लिहायचंय? 4. 1 नंतर आपण काय शिकलो डायरेक्ट? 5. मग 5च्या आधी 1 कमी आहे ना, 4. कशाच्या कमी आहे? 5ला 1 कमी, बरोबर? 1 अंक कमी आहे 5ला, म्हणून मी लिहिताना कसं लिहिणार? 4 साठी असा लिहिणार I V. आधी आय आला तर समजायचं तो कमी आहे, कळतंय का? आणि मग व्ही आला की समजायचं 5ला 1 कमी म्हणजे 4. आलं का नाही? सोपं आहे का नाही? आता 5ला पण सेम, 5ला अक्षरच आहे, काय येईल शिवन्या? व्ही. बघा 5ला काय येईल? चला आता पुढे एक एक घर. 5 नंतर काय येतं? 6. 3ची मर्यादा आहे म्हणून मी 5 नंतर काय लिहू शकते? बघा आय लिहू शकते, म्हणजे व्ही आय म्हणजे काय झालं? 6. Very good. 7 V double I, very good. 8 V triple I. बघा आता मी डायरेक्ट हे लिहितीये, ह्याचा अर्थ झाला 8. आता मला 3ची मर्यादा आहे, बरोबर राज? 3 माझी मर्यादा संपली. आता मला 9 लिहायचं आहे, मग मी काय करणार? Very good. X ला 10ला 1 कमी आहे ना, एक अंक कमी कुणाला आहे? पुढच्या घराला, ते लक्षात ठेवायचंय. 10ला 1 अंक कमी म्हणून मी आधी आय लिहिणार आणि मग लिहिणार एक्स. हा झाला माझा 9. सोपे का नाही? आता पुढं 10 लिहिले, 11 12 आता तुम्हाला समजलंय. 15 कसे लिहिणार मी? 15 एक्स आणि 10च्या पुढं 5 जोडणार 15. गुड. आता समजा मला 50 लिहायचे, फक्त 50, एल लिहिणार. Very good. 60 लिहायचे, बरोबर. या एलच्या पुढे मी 10 जोडणार, मला 10ची मर्यादा आहे, सॉरी मला 3ची मर्यादा आहे, म्हणजे मी 50च्या पुढे 10 किती वेळा जोडू शकते? 3 वेळा. मग 50च्या पुढे मी 3 वेळा 10 10 जोडले, किती झाले रे? 80. Very good. बघा एलच्या पुढे मी एक्स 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 जोडले, हे माझे काय झाले? 80. छान. मग आता मला सांगा, मला पुढे जायचंय 90 ला.
हा, आधी आता मी 3ची मर्यादा सांगितलंय ना, मी आता एक्स नाही लिहू शकत. आता मी काय लिहिणार? सी. सी ला एक घर कमी, म्हणजेच 10चं घर. हा, एक घर नाही, 10चं घर, म्हणून माझा झाला तो 90. आहे का नाही सोपं? काय अवघड आहे का? समजते तुम्हाला? बरं, आता मला एखादी संख्या मी विचारते तुम्हाला, बघू समजली का. 102. Very good. C आणि दोनदा आय. छान. आता मला सांगा 510. डी आणि एक्स 510. थोडस अवघड. 515. DXV 515. आता थोडस अवघड. 519. छान छान, समजलंय तुम्हाला? मग आता तुम्ही याच्यावरचे कोणतेही प्रश्न सोडवू शकता, तेवढं तुम्हाला कॉन्फिडन्स आलेला आहे. मग आता हे सगळे अक्षर पाठ करायची, त्यांची किंमत पाठ करायची आणि त्याच्यावर आलेले प्रश्न सोडवायचे. आहे की नाही छान? चला, आपण या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. ओके.